Neet correction window जी की नोटीस आपल्याला एन टी एच्या वेबसाईटवर सध्या पब्लिश झालेली दिसते. दोन प्रश्न की सर्वांनी करेक्शन विंडोमध्ये लॉग इन करून बघायचं का, आणि दुसरा की जर समजा आपण करेक्शन विंडोला लॉग इन केलं आणि फॉर्म सबमिट करायचा असेल तर पुन्हा आपल्याला पेमेंट करावं लागेल का? दोन्ही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघतोय आणि सोबतच कोणकोणते करेक्शन होतील तर ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये बघूया. बघा, जर समजा आपण या वेबसाईटला जर का व्हिजिट केली तर तुम्हाला स्क्रोलिंगमध्ये काही रेड कलरमध्ये काही टॅब दिसत आहेत. ओके, या ज्या टॅब आहेत तर या टॅबमध्ये एक करेक्शन विंडो सुद्धा स्क्रोलिंग होताना दिसते, एक नोटीस आहे. आता ही जी नोटीस आहे तर तुम्हाला पब्लिक नोटीस ही या साईडला सुद्धा मिळेल. आता या नोटीसवर जर आपण क्लिक केलं, आता ही नोटीस मी अगोदर डाउनलोड करून घेतलेली आहे तर त्यामुळे मला असा ऑप्शन आलं. मला याला परत डाउनलोड करायचं नाही, मी फक्त या नोटीसला या ठिकाणी आपण व्ह्यू करूया की नेमकं काय काय दिलेलं आहे नोटीसमध्ये. ओके मित्रांनो, दोन पेजेसची ही नोटीस आहे आणि नोटीसमध्ये अत्यंत महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत की जे एन टी एन आपल्याला दिलेले दिसतात. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला करेक्शन करायचंच नसेल तर त्यांना लॉग इन करून बघायचं आहे का, तर हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, जर नोटीसला आपण काळजीपूर्वक बघितलं तर तेरा मार्च दोन हजार चोवीस ची ही नोटीस आहे आणि या नोटीसमध्ये सब्जेक्ट जो आहे तर तो आहे करेक्शन. कशामधलं करेक्शन, तर आपण भरलेल्या फॉर्ममधलं, नीटच्या फॉर्ममधलं करेक्शन. आता फर्स्ट नंबरचा जो पॅराग्राफ आहे तर त्यामध्ये फक्त इन्फॉर्मेशन दिलेली आहे की एन टी ए जी परीक्षा कंडक्ट करणार तर ती पाच मे दोन हजार चोवीस रविवार आहे त्या दिवसचा आणि दोन वाजून वाजता सुरू होणार, पाच वाजून वीस मिनिटांपर्यंत ही एक्झाम चालणार. हे फर्स्ट पॅराग्राफमध्ये आपल्याला दिलेलं दिसतं इन्फॉर्मेशनमध्ये या नोटीसच्या. आता जर समजा आपण सेकंड नंबरचा पॅराग्राफ सोडून थर्ड नंबरवर जर का आलो तर एक्झामिनेशन जी आहे तर ती आहे neet दोन हजार चोवीस आणि जे करेक्शनचं जे ड्युरेशन आहे तर ते आहे अठरा मार्च पासून तर वीस मार्च पर्यंत अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत रात्रीच्या. ओके, आणि जे करेक्शन होतील तर ते नेमके कोणते, तर याच पीडीएफ मध्ये पेज नंबर दोन वरती दिलेले आहे. पण त्या अगोदर एन टी एनं एक महत्वाचं की जे रेड कलरमध्ये आपल्याला फोकस केलेलं दिसतं तर हे सर्वांसाठीच महत्वाचं आहे. मुद्दा थोडा काळजीपूर्वक ऐका. जर समजा आता ही एन टी एनं आपल्याला वन टाइम फॅसिलिटी दिलेली आहे समजा करेक्शन करण्याची. आता जर समजा आपण ही फॅसिलिटी जर का यूज केली आणि बघा करेक्शन जर का केले आपण करेक्शन केले आणि फॉर्म सबमिट केला आणि नंतर आपल्याला असं लक्षात आलं की आता परत आपल्याला फॉर्म चुकला आपला काहीतरी, सगळं करेक्शन वगैरे सगळे होऊन गेले, डेट सुद्धा संपली करेक्शनची, पुन्हा आपल्याला चान्स मिळणार नाही. तर त्यामुळं आता जे पण करायचं तर ते थोडं काळजीपूर्वक करा. तुम्हाला जे करेक्शन करायचे तर ते व्यवस्थित बघून करा आणि नंतरच मग फॉर्म फायनली सबमिट करा. ओके, आता सेकंड नंबरच्या पेजवर येऊया आपण, बघूया की नेमके काय काय करेक्शन होतील. आता सुरुवातीला सिरियल नंबर वन आणि टू या दोन गोष्टी या ठिकाणी कव्हर केलेल्या दिसतात. नंबर वन मध्ये all fields and uploaded documents, तुम्ही तुमचे सगळे जे काय माहिती भरलेली आहे तर ती सगळी चेंज करू शकता. अपलोडेड डॉक्युमेंट सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. पण यामध्ये रेड कलरमध्ये परत एन टी एनं आपल्याला काही इन्फॉर्म केलेलं दिसतं की तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट मोबाईल नंबर आणि मेल I D की जो रजिस्ट्रेशनच्या वेळी यूज केलेला होता, तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला चेंज करता येणार नाही. बाकी सगळं तुम्ही चेंज करू शकता. तुमचे अपलोड केलेले डॉक्युमेंट्स, नंतर ऑल फी फील्ड्स सर्व चेंज करू शकता. फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि रजिस्टर्ड मेल I D हे बदलता येणार नाही आणि हे सगळं रजिस्टर्ड कॅन्डिडेटना करता येईल. ओके, आता प्रश्न असा की सर जर समजा आम्हाला करेक्शन करायचेच नसतील तर मग आम्ही आमच्या प्रोफाईलचं लॉग इन करून बघावं का? अँसर जे आहे तर ते आहे नो. तुम्हाला करेक्शन जर करायचेच नाही तर विनाकारण तुम्ही लॉग इन नाही केले तरी चालतं. पण जर समजा तुम्हाला असं वाटतं की आपण परत एकदा फॉर्म चेक करूया तर अशा वेळेस तुम्ही तुमचं लॉग इन करून बघू शकता. जर तुम्ही लॉग इन केलं आणि परत फॉर्म सबमिट करायचा झाला तर काही तुम्हाला पेमेंट वगैरे करायचं काम नाही. तुम्ही जर तुमची कॅटेगरी चेंज केली तर तुम्हाला पेमेंटमध्ये कमी जास्त होणार, कारण कॅटेगरीनुसार पेमेंट कमी जास्त होत असतं. तर त्यामुळं तुम्ही तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन केलं म्हणजे परत पेमेंट करावं लागणार, तर हा प्रश्न नसतो. फक्त तुम्ही तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करा, काही करेक्शन असतील तर करेक्शन करा आणि फायनली फॉर्म सबमिट करून क-, जी प्रिंट आहे, क-, जे कन्फर्मेशन पेज आहे तर ते तुमच्या जर तुम्ही आधारचं व्हेरिफिकेशन प्रमाणीकरण जर केलेलं नसेल तर ते सुद्धा करता येईल. हे सुद्धा सेकंड नंबरमध्ये पॉईंट दिलेला दिसतो. तुम्ही नवीन असाल jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सर्व अपडेट मेडिकल ॲडमिशन संबंधीचे या चॅनलवर नेहमीसाठी अपडेटेड व्हिडिओज जे की तुम्हाला मिळतील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.